परंतु शब्द दिल्याप्रमाणे आलोय. याचबरोबर आणखीन एक काम सांगतो, याचा आनंदाचा हा खूप मोठा क्षण आहे आपल्यासाठी. आज शुभ आहे म्हणजे आनंदाचा दिवस आहे. याचबरोबर आणखीन एक आनंदाचा दिवस आहे. 8 जूनला 6 करोड मराठ्यांचा कार्यक्रम, हा सोहळा प्रतितलावर कधीच होणार नाही असा नारायणगडावरती 8 जूनला होणार आहे. एकानंही 8 जूनला घरी थांबू नका. लेकरासाठी आपल्या लेकराच्या हितासाठी आणि समाजाच्या हितासाठी एक दिवस 6 करोड मराठा हा नारायणगडवर येणार आहे. लेकराला पूर्ण आरक्षण दिल्याच्या नंतर आणखीन याचबरोबर एक आनंद आपल्याला व्यक्त करायचा आहे. त्यामुळे पुन्हा एकदा ताईला आणि भैयाला दोघांनाही मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
दादांच्या आबांना सर्वांना विनंती, 1 मिनिटात त्यांना रस्ता द्यायचा, पुढे जायचं त्यांना कुणी.